नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नामदार संजय राठोड यांच्या हस्ते उद्या Digras येथे ऐंशी कामांचे भूमिपूजन सोहळा होणार. उद्या दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी नामदार संजय राठोड, मंत्री मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ जिल्हा यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नगर परिषद Digras हद्दीतील ऐंशी कामांचा भूमिपूजन ग्रँड सोहळा होणार आहे. या कार्यक्रमास नामदार प्राध्यापक अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, नामदार इंद्रनील नाईक, पालकमंत्री गोंदिया, खासदार संजय देशमुख, खासदार प्रतिभाताई धानोरकर, खासदार नागेश आष्टीकर, आमदार भावना गवळी, आमदार किरण सरनाईक, आमदार धीरज लिंगाडे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर, आमदार राजू तोडसाम, आमदार किसनराव वानखडे यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी पाच वाजता होणार आहे. यामध्ये Digras शहरातील दोन पुतळा परिसरामधील दोन कामांचे, श्री गजानन महाराज मंदिर येथील दोन कामे, गोसर नगर येथे एका कामाचे, गुरुराज चौक येथील एका कामाचे, विष्णू कमल नगर परिसरातील दोन कामांचे, शहीद स्मारक येथील एका कामाचे, श्री दुर्गामाता चौक येथील तीन कामांचे, श्री पाळेश्वर मंदिर येथील एका कामांचे, छत्रपती संभाजी महाराज नगर येथील एका कामाचे, कर्मामाई मंदिर येथील एका कामाचे भूमिपूजन होणार असल्याचे प्रशासक तथा मुख्याधिकारी Digras अतुल पंत यांनी कळविले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.